Kolhapur आत राज्य, केंद्रीय मंत्री, राज्यपाल, राष्ट्रपती यांचे दौरे सुरू आहेत. अशा दौऱ्यांच्या वेळी या सर्वांची श्री अंबाबाई मंदिर भेट ठरलेली असते. त्यासाठी मंदिर रस्ता ते सर्किट हाऊस आणि विमानतळ हे मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवले जातात. त्यामुळं वाहन चालक आणि नागरिकांची कुचंबणा होतीये. अतिमहत्त्वाच्या व्यक्तींच्या दौऱ्यावेळी बंद केल्या जाणाऱ्या रस्त्यांचं पोलीस प्रशासनानं जाहीर प्रकटन करावं, तसंच वारंवार रस्ते वाहतुकीसाठी बंद करू नयेत या मागण्यांचं निवेदन सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं शहर वाहतूक पोलीस निरीक्षक रमेश तनपुरे यांना देण्यात आलं.
अतिमहत्वाच्या व्यक्तीच्या सुरक्षेचं कारण पुढं करून आणि वरिष्ठांचा आदेश या नावाखाली Kolhapur शहरातील गजबजलेले रस्ते वाहतुकीसाठी आणि व्यवहारासाठी बंद केले जातात. इतकंच नव्हे तर पादचाऱ्यांनाही रोखलं जातं. असं करण्यापूर्वी जाहीर प्रकटनही केलं जात नाही. त्यामुळे नागरिकांची मोठी कुचंबणा होतीये. त्याबाबत आज Kolhapur शहर सर्वपक्षीय कृती समितीनं शहर वाहतूक पोलीस निरीक्षक रमेश तनपुरे यांना निवेदन दिलं. देशातील कुठल्याच कायद्यान्वये अतिमहत्वाच्या व्यक्तीसाठी प्रशासन आणि पोलीस खात्याला रस्ते बंद करण्याचे अधिकार नाहीत. या बेकायदेशीर कृतीमुळे सर्वसामान्य नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन आर्थिक नुकसान आणि मानसिक त्रास होत असल्याचं ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी सांगितलं. दौऱ्यावरील व्यक्तीच्या सुरक्षेचा विषय असेल तर स्थानिक नागरिकांच्या सुरक्षेचा विषय लक्षात घेऊन असे दौरे रोखावेत अशी मागणी करण्यात आली. यावेळी बाबा पार्टे, दिलीप देसाई, अविनाश दिंडे, संजय भोसले, चंद्रकांत ओतारी, फिरोज शेख, राजवर्धन यादव, दीपक निंबाळकर उपस्थित होते.